स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो सुखदेव गुरकुल सर.
तर जय भीम सगळ्यांना. आज आपण येथे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सिंदखेड राजा येथे जिजाऊ सृष्टी म्हणून जो भाग आहे त्या भागामध्ये मी आलेले आहे.
त्यानंतर अशोक भोसले, चंदीगड यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो विनायक कंदाले.
आणि इथे तुम्ही इथे बघू शकता, मराठा सेवा संघ यांच्याकडून आयोजित जिजाऊ जन्म महोत्सव असा इथे साजरा केला जातो.
अशोक भोसले, चंदीगड यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो विनायक कंदाले.
त्याचं हे तुम्ही बघू शकता, वेगवेगळे त्यांचं स्वागत आणि त्या संदर्भाने
यानंतर कर्नाल सिंग दाभाडे, चंदीगड. त्यांच्यानंतर कर्नाल सिंग दाभाडे, चंदीगड यांचं शिवस्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करतो जे के सरांना.
तर त्या संदर्भाचा तो कार्यक्रम आपल्याला दिसत आहे. यानंतर मी तुम्हाला थेट इथे जी जिजाऊ माता यांचा एक पुतळा स्टॅच्यू जो आहे तो उभा केलेला आहे. तत्पर्य इथे आपण बघू शकता, बरीच मोठी ही जमीन इथे आहे, ज्या जमिनीवर जिजाऊ सृष्टी कार्यालय आपण इथे बघू शकता. पिण्याचे शौचालय वगैरे वगैरे सगळं पाणी जे आहे इथे ते मिळते आहे. नंतर हे बुक स्टॉल्स आहेत. बुक स्टॉलला मात्र आत्ता सध्या तरी ते बंद आहे आतून. इथे आपण बघू शकता. पुढे मी तुम्हाला इथे जो जिजाबाईंचा जो स्टॅच्यू आहे, मोठा स्टॅच्यू उभारलेला आहे, इथे बसण्याची व्यवस्था केलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणाहून इथे काही लोक आलेली दिसतात, तुम्ही बघू शकता. हा मगाशी जो तुम्हाला सांगितला होता जिजाबाईंचा पुतळा आहे मोठा. वेगवेगळ्या संघटनेकडनं आलेली लोक जी आहेत ते इथे फोटो सेशन त्यांचं चालू आहे. लाईव्ह बहुजन संघटका पेजवरून आपण बघू शकता. बॅक साईडला मोठा पुतळा दिसतोय आपल्याला. आणि इथे अजून एक शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, राज सिंहासनावर बसलेला, तुम्ही बघू शकता. हा असा इथे आपल्याला दिसतोय. जय जिजाऊ जय शिवराय अशा पद्धतीची घोषणा इथे लिहिलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे पुढे जे आहे गेट तुम्हाला जर दिसत असेल, हे गेटच्या बाहेर वेगवेगळे स्टॉल आपल्याला दिसू शकतात. हे स्टॉल आपण आता बघणार आहोत. सॉरी, इवन त्याचबरोबर तुम्ही जर बघत असाल कालच्या ह्याच्यामध्ये आपल्याला तो रस्ता बंद होता की काय मला माहित नाही, पण ते बंद होतं, अंधार होता तिथे, त्याच्यामुळे काल तिथे जाता आलेलं नव्हतं. तर आज आपण त्या ठिकाणी इथे जाऊया. तिथे जिजाऊंचा एक पुन्हा एकदा एक स्टॅच्यू दिसतो आहे, तो आपण
अरे इकडून चला मग जाऊ दे.
मला वाटतं जिजाऊ मला आणि शहाजी महाराजांचा तुम्ही बघू शकता, दिसत असेल तर. नाही, इथे हा पुतळा जो आहे तो जिजाऊंच्या ऐवजी म्हाळसा ज्या त्यांच्या माताजी आहेत, मला वाटतं त्यांचं आहे. स्वराज्य जननी जिजाऊंचे मायबाप म्हाळसा राणी आणि लखोजी जाधव यांच्या याचा हा पुतळा इथे त्यांनी बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता हा सगळा परिसर. हा लखोजी जाधव आणि म्हाळसा राणी जिजाऊंची आई. आणि त्याचबरोबर एक पुढे पण जे जीवसृष् जिजाऊ सृष्टी म्हणून जे लिहिलेलं आहे तिथे एक एकच मिनिट दाखव. हे तुम्ही चित्र बघत असाल, छान मस्त पैकी ते ह्याचं बनवलेलं आहे लोखंडाच्या ह्याचं. आता आपण हे गेटच्या बाहेर तुम्हाला स्टॉलच्या साईडला आपलं जाण्याचं प्रयोजन आहे आता, तर आपण त्या तिकडे प्रस्थान करून त्या भागामध्ये कुणाकुणाचे स्टॉल आणि काय नेमकं तिथे आहे त्याची थोडी पाहणी लेखाजोखा घेऊयात, आढावा घेऊयात, म्हणजे आपल्याला अंदाज येईल की जिजाऊंचा जो जन्मसोहळा आहे तो कशा पद्धतीने इथले लोक साजरा करत आहेत. तर हे जिजाऊ सृष्टी जे सिंदखेड राजा इथे आहे, आणि हे त्याच्या एक्झॅक्टली अपोजिट तुम्ही बघता इथे जिजा जिजाऊ जन्ममहोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस, हे पण मराठा सेवा संघ यांच्याकडनं आयोजित केलेला एकंदर स्टॉल आहे. तर आपण त्या स्टॉलची पाहणी करूया. त्या निमित्ताने बाउन्सर दिसत आहेत. हे शिवदान कक्ष जे नारायणपेठ पुण्यातच पुण्यामधलंच आहे, त्यांचे काही पुस्तकांचे आपण हे बघूया काय लावलीत पुस्तकं.
आता हे पाठवू का तुम्हाला? बँक डिटेल पाठवू का? काम ट्रान्सफर करणार ते पाठवतो मी तुम्हाला.
ही सगळी पुस्तकं संत गाडगे महाराज,
तुम्ही कधी आत्ता करणार आहे का? कधी करणार? नाही नाही, म्हणून तेच म्हटलं. काय तुम्हाला काय आलं, शिकवे साहेबांनी मला मग ते गावंडे साहेब असं नाही का, असं ते झालं ना, म्हणून मी तुम्हाला दोनदा फोन केला की काय कसं बाबा ते असं.
प्रबोधनकार ठाकरे यांचं खरा ब्राह्मण, लोकराजा, शिवरायांची खंत, जिजाऊ, शिवशाहीचा उदय उत्सव, शिवरायांचे गुरु रामदास होते काय, असं अशोक राणांचं पुस्तक आहे.
हो, मी तुम्हाला पाठवतो माझ्या व्हॉट्सअप नंबरवरून ते हे पाठव, एस पी आयचं जिजाईचं पाठवतो.
ह्याच्यामध्ये आ, तुम्ही ते पुस्तक बघू शकाल.
बसला पुतळा बघितलं का तुम्ही? चांगलं केलं, चांगलं आहे. काय करून घेता येईल अजून रेटमध्ये आपण अजून कमी करू.
त्या पुस्तकाच्या फ्रंट पेजवरच आहे. खाली रामदासांची एक हे दिसते आणि वरती जे शिवाजी महाराज डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये आहेत ते संत तुकारामांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्याच्याबद्दलचं ते पुस्तक आहे.
पण माझं कसं म्हणणं आहे, रेट कमी करण्यापेक्षा ना क्वालिटीमध्ये करून घेऊ. ते काय होतं, नाही तर ते ते नाही का समुद्रातला पुतळा नाही का पडला होता,
त्यानंतर हे दुसरं स्टॉल आहे जिथे वेगवेगळ्या
एक रुपये कमी कर तुझ्या पाहिजे एक रुपये कमी नको करू, पण उगा फायबर हलकं वापरणार, स्टील हलकं करणार, असलं काही करू नका.
तऱ्हेची पुस्तकं दिसत आहेत. मलालाचं पुस्तक दिसतंय. त्यानंतर एकंदर संस्कार गोष्टी म्हणून हे लहान छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे. अच्छा, म्हणजे जे महात्मा फुले मंडळ बार्टी यासारख्या ज्या काही आहेत त्या धर्तीवर ओबीसींच्या साठी ज्या काही सेवा असतात, प्र वेगवेगळ्या ज्या प्रोजेक्ट्स असतील.